सावनेरमध्ये ईव्हीएम सिलिंगवरून राडा मतदान केंद्राबाहेर सायंकाळी मोठा गोंधळ विरोधकांचा प्रशासनावर गंभीर आरोप नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे काल सायंकाळी मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम मशीन सील करण्याच्या प्रक्रियेवरून प्रचंड गदारोळ झाला महाविकास आघाडीसह काँग्रेस आणि आम आदमी पार्टीच्या उमेदवारांनी निवडणूक प्रशासन आणि स्थानिक पोलिसांवर गंभीर आरोप करत संताप व्यक्त केला सत्ताधारी भाजपला मदत मदद... करण्यासाठी सावनेरमधील प्रशासनाने आणि पोलिसांनी नियमांचे उल्लंघन केल्याचा दावा विरोधकांनी केला असून यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते दिलेल्या माहितीनुसार मतदान केंद्रावर मशीन सील करताना सर्व पक्षाच्या पोलिंग एजंट्सच्या स्वाक्षरा घेणे आणि त्यांच्या समक्ष मशीन सील करणे बंधनकारक आहे मात्र तेथील प्रशासनाने उपस्थित एजंट्सना अर्ध्या तासाने परत बोलावून बाहेर काढले त्यानंतर पोलिसांनी शंभर मीटर अंतराचे कारण पुढे करत कोणालाही आत जाऊ दिले नाही एजंट्सच्या अनुपस्थितीत आणि त्यांच्या स्वाक्षरीशिवाय ईव्हीएम मशीन सील करून त्या परस्पर बाहेर काढल्याचा आरोप उपस्थित कार्यकर्त्यांनी केला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला की पोलिसांनी विरोधकांच्या एजंटना धमकावून आणि धक्काबुक्की करून केंद्राबाहेर हाकलले यावेळी पोलीस प्रशासन आणि निवडणूक निर्णय अधिकारी सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत असून त्यांनी लोकशाही नियमा नियम बोलले जात आहे उपस्थित जमावाने थेट भाजपवर निशाणा साधत भाजपचे उमेदवार आणि कार्यकर्ते पैशांचे वाटप करत असताना पोलिसांनी त्यांना संरक्षण दिल्याचा आरोप केला हा सर्व प्रकार संशयास्पद असून प्रशासनाने सीसीटीव्ही बंद ठेवल्याचा दावाही काही कार्यकर्त्यांनी केलाय या गंभीर प्रकारामुळे सावनेरमध्ये निवडणुकीच्या पारदर्शक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून विरोधकांनी या संपूर्ण प्रक्रियेच्या सखोल चौकशीची मागणी लावून धरली आहे सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत टळक चार वेळा प्रतिनिधी जात असताना प्रतिनिधीला म्हणत होते की नाही आम्ही अर्धे एक एक तासाने प्रतिनिधीसाठी अब्जेक्ट करायला प्रतिनिधी पोलिसवाले जाऊ द्यायचे नाही उमेदवाराला अंदर जाऊ द्यायचे नाही आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर पोलिसवाल्यांची धमकी आली का तुम्ही इथे शंभर मीटर आह तर तुम्हाला अरेस्ट करून टाकण्यात येईल बाहेर काढताना विदाऊट सील आमच्या समोर केल्याशिवाय काय सिग्नेचर विदाऊट आमच्या समोर न सील करताना इथे पेट्या बाहेर आल्या माझ्याकडे व्हिडिओ आहे प्रुपआ व्हिडिओ साई त्यांचे तीन माणसं पेटा बाहेर घेऊन येत होते इथे नंतर त्यांनी पेटा पेट्या रुमती दिलेल्या तिथे काय करायचं गेलं त्यांनी सर्वचा अर्थ पूर्ण खोळ आहे सर्व पक्षा रोज आम्हाला काउंटिंग आजच पाहिजे आता सर्व पक्षाचे प्रतिनिधी आम्हाला बीजेपी चोर आहे मी त्या करता एक तासानंतर या शंभर मिनिट पोलीस मध्ये आमचा प्रतिनिधीला सर्व पक्षाच्या प्रतिनिधीला बीजेपी सोडून तुम्ही लाईनच्या बाहेर जा पोलीस सुद्धा की लाईनच्या बाहेर जा म्हणजे यांना जे काही काळ पांढरा करायचं आहे ते त्यांना मुभाग करू द्या बंद केलेली आहे आमचा सरळ आरोप आहे कॅमेरे बंद केले होते कॅमेरे बंद केले होते आता इथे सुतवले त्यांनी पडेल बंद झाल्यानंतर मशीन जाऊ मशीन जाणार मग चार वाजता बंद चालू आहे यांचं आम इथं लुटमार चालू आहे सुरू केला उमेदवारावरती पोलिसांनी प्रशासना प्रत्येक उमेदवार इथे बाहेर काढला काढण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रतिनिधीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे विरोध करत नाही एकही उमेदवार विरोध करत नाही का उमेदवार आरोप दिलेला आहे तो एक नंबरचा आरामखोर आणि घुस घेऊन खोर सेफ झालेला आहे बीजेपीला इथल्या इथल्या ज्या बीजेपी सोडून सर्व पक्षाचे जे लोक आहेत प्रतिनिधी त्यांना बाहेर आकडलं आणि पोलीसच्या दबावाखाली त्यांनी हे सर्व केलं सर्व सर्वात महत्वाचा मुद्दा चोरी यांना आरोप चोरी करायचा बीजेपीच्या भी एकी उन्हाळचा पूर्ण आक्षेप आहे उद्याच्या उद्या हे वोटिंग काउंटिंग उद्याच्या उद्या झाला पाहिजे आज उद्याच उद्या हाताव का स्पॉट झाला पाहिजे पोलीस स्टेशन सपोर्ट होता का भाए� पोलीस प्रशासन काय आहे पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन पण विकलेला गेलाय आणि इथले जे बीएलो आहे अधिकारी आरोप आहे इथे विकलेला गेलेले आहे आमचा सिद्ध सर सर त्यांच्यावर आरोप आहे हे उमेदवार आम्हाला पाच मिनिटं कोणत्या पक्षाचे आम्ही आम आदमी पार्टी आम्ही म्हटलं की पाच मिनिटानंतर पाच मिनिट घेणार नाही पण आता तिनं विचारल्यानंतर तुम्ही मशीन कशी बाहेर काढली आहे ना प्रतिनिधीला आमचे प्रतिनिधी आतमध्ये जायसाठी गेले तर प्रतिनिधीला बाहेर काढले प्रतिनिधी साहेब नाही परंतु मला गेटच्या बाहेर हकेललेलं आहे की तुम्ही दहा जाऊ नको बा म्हणून का बर का बरं टाइम झाला म्हणे मी पाच मिनिटासाठी उमेदवारला भेटायला आलो होतो उमेदवार चार वाजता जेवण करून घरून आलेला होता त्यांना भेटायला पाच मिनिटासाठी आलेलो होतो माझा मोबाईल त्यांच्याकडे होता की कोणाचा कॉल वगैरे काही आला नाही साडेसहा वाजले होते तरी इथे धांदा चालू होती धान्या याच्यासाठी चालू झाली की त्यांनी त्यांनी हे केलं होतं की पेट्या बाहेर काढल्या कोणाही एकाही पक्षाच्या सिग्नेचर न घेता सिग्नेचर न घेता आम्हाला बाहेर काढला आणि त्याच्यानंतर त्यांनी पेट्या बाहेर काढलेल्या आहेत आणि गाडीचे लॉक आणि पेट्या अंदर चालल्या होत्या तर आम्ही कदम उचलला आवाज उचललेला आहे पोलीस प्रशासन तुम्हाला काय म्हणते सपोर्ट केला आज नाही म्हणे आतमध्ये टाईम झालेला म्हणे प्रशासन काय नाय का पासून आतमध्ये एक मुलगा पैसा होता बीजेपीला त्याला जो आपली अध्यक्ष चापेकरीन बाई आहे त्याने स्वतः पाहिलं त्याला बाहेर आणलं तरी पोलिसांना त्यांना सपोर्ट केला बीजेपी वाल्यांना बीजीपी भी वाल्यांना त्यांना वाचवलं त्या पुराला आणि तात्पुरत्यासाठी पोलीस स्टेशनला नेलं त्याच्यात का कारवाई झाली अजूनही माहित नाही आम्ही म्हटलं त्यांना किसे चेक करा त्यांचे तरी काही केलेले नाही त्याच्यानंतर आम्ही आमची मिसेस उभी आहे पंजाब या चिन्नाहून इंगेवार म्हणून आहे मेघा इंगेवार आमचे पोलीस साहेब पोलीस स्टेशन साहेब आपले पाटील साहेबांना मी म्हटलं साहेब किती वाजेपर्यंत थांबायचं आपल्याला यांनी माझ्या घरवालीला थांबायला सांगितलं दहा पंधरा मिनिटं थांबा तर तुम्ही आतमध्ये चालले